आज आकाश सुद्धा बघा किती एकदम असा आनंदी आहे, कारण ते सुद्धा नटून बसले. तर माझा अनुभव तुम्हाला मी सांगते, खरंच जर असा इंद्रधनुष जर पडलेला जर दिसला तर नक्कीच बघा, कारण खूप असं तुम्हाला आनंदाची बातमी मिळते किंवा आपल्यासोबत शुभ घडतं, कारण ते ब्रह्मांड आहे आणि ब्रह्मांडांचा म्हणजे खुश असले तर आपल्याला आशीर्वादसुद्धा चांगलाच मिळतो. तर नक्की असा म्हणजे तुम्हाला जो योग आला तर नक्की 2 मिनिट का होईना उभा राहून नक्कीच बघत जा, एवढंच. आज तिसरी माळ रॉयल ब्लू रंग, तर रॉयल ब्लू रंगमध्ये चंद्रघंटा मातेचा वास. तर चला आज सकाळी सकाळी बघा घरातलं सगळं आवरलं, स्वयंपाक आणि लसूण आला होता विकण्यासाठी, खूप स्वस्त होता, घरात शिल्लक होता तरी पण घेतला. आणि इथं बघा आमच्या नानांचं इथं दळण आलं होतं. तर काय होतं त्यांना म्हणजे 1-2 जण अशी येतात की त्यांना असं लांब जाता येत नाही ओझं घेऊन, किंवा घरातसुद्धा कोणा म्हणजे असं आणून देणारं नाही दळण वगैरे किंवा, तर त्यांचं दळण कधीतरी मग असं दळून देते. तर तेच आलं होतं, ते टाकायचं होतं, पण बॉक्स गिरण आहे, कधी दळण द्यायचं म्हटलं तर चाळणी अशा बदलाव्या लागतात. तर आता तेच दळण टाकलं आणि दळण्यासाठी. आणि इकडं देवाला आता माळ करायची होती, त्यासाठी फुलं आणण्यासाठी आले. तर एवढी म्हणजे आता पहिली पूर्वी एवढी फुलं असायची तरवाडांची, तर आता बघा म्हणजे कसलीच आता तरवाडाची फुलं सापडतच नाहीत आणि नाहीत पण एवढी, म्हणजे आता सगळं औषधं लोकं म्हणजे आता म्हणजे सगळीकडे असं म्हणजे औषधं मारायला लागली. तर आता कोणाची चारीच्या कडेने जरी शेतजमीन जरी असली तरी जास्त काट्याची झाडे किंवा जास्त गवत होतं, त्यासाठी आता सगळीकडंच औषधं बसायला लागले, तणनाशक. त्यामुळं आता फुलं म्हणजे एवढी काय राहिलीच नाहीत तरवाडांची. आणि मी आज एवढ्या मोठ्या म्हणजे चिखलात गेले होते आमच्या विहिरीवर तरवाडाची फुलं आणण्यासाठी, कारण तरवाडाच्या फुलांचा किंवा माळेचा खूप मान असतो या घट म्हणजे घटासाठी. तर त्याचं मागचं एवढं महत्त्व मला काही माहीत नाही, पण पूर्वीपासून माहीत आहे एवढंच की खूप मान असतो. तर म्हणजे का असतो तुम्हाला जरी कोणाला माहीत असलं तरी पण मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर पूर्वी जेवढे म्हणजे तरवाडाची फुले पाहायला मिळायची ना, आत्ता म्हणजे कुठंच असं बघायलाच मिळत नाही. आणि एरीवारी तरी असं म्हणजे कुठंतरी असं बघायला भेटतं, कारण त्यावेळी म्हणजे त्याचा वापरच होत नाही. आणि आत्ता बघा कुठंतरी एखादं 1 2 4 2 झाडं असतात, ते सुद्धा आता एकसुद्धा फुलं बघायला मिळत नाही. आता या घटाच्या माळेत मला एक तरी माळ म्हणजे तरवाडाच्या फुलांची घालायला मिळते का नाही असं मला शंकाच वाटते. पण बघू जर मिळाली तर ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करीन जर तरवाडाच्या फुलांची जर माळ मिळाली तर. पण खूप शुभ असते एवढंच माहिती आहे फक्त. आमच्या लहानपणी आम्ही खूप अशा तरवाडाच्या फुलांची माळी करायचो आम्ही बहीण भावंड, आणि आमची एवढी भांडणं असायची की माझी माळ घालायची, माझी माळ घालायची, माझी छान झाली, याच्यावरनं खूप वादावादी असायची. आता आजीला प्रश्न पडायचा कोणाची माळ घालायची, कारण मी सगळ्यात मोठी होते, नंतर माझी भावंड होती, बहीण भावंड. पण मी एवढी हट्टी होते आमच्या घरात की पहिली माळी माझीच घातली जायची असं व्हायचं. कारण आमच्या तिकडं भरपूर अशी तरवाड असायची आणि फुलं पण एवढी भरपूर असायची ना, भरपूर सगळी फुलंच फुलं असायची तरवाडांची. त्यामुळं पूर्वी पूर्वी म्हणजे एवढं हेच येत नव्हतं, अडचणच येत नव्हती तरवाडाच्या फुलांची. तर मी आत्ता बघा जास्वंदीच्या फुलांची 2 दिवस झालं माळ तीच घातली आणि सॉरी तीच म्हणजे पहिलीच वेळ आहे, पण 2 दिवस आता मला तीच करावी लागणार आहे. कारण बघा आता झेंडूची फुलांची पण झाली आहे दुसऱ्या दिवशी आणि पहिल्या दिवशी तर आपली पानांचीच माळ असते. तर आता घट पण छान असं चांगलं धान्य असं उगून आलेलं आहे घटाचं पण. आता बघा चटका असला जोरात बसला उदबत्तीचा. आणि आता बघा नमस्कार हे सगळं करून घेतलं, कारण जिथं म्हणजे आपण घटस्थापना करतो ना तिथं रोज मी सगळीकडं प्रत्येक देवांना फुलं वाहत नाहीत, कारण आत्याही बोलतात की रोज ती फुलं अशी म्हणजे उचलायची नसतात, जशी आपण माळ तशीच ठेवतो ना, त्यामुळं मी फक्त एका जागेवर म्हणजे ही करते, म्हणजे जो आमचा कोटमा आहे खंडोबाचा त्याच्यातच मी फुलं वाहते सगळ्या देवांना. तर तसं केलं तरी पण चालतं, म्हणून मी तसंच करते आता. कारण जशी माळ काढायची नसते तशी फुलं पण उचलायची नसतात म्हणून. मग आता सगळी पूजा ही झाली. आणि वातीचं तर वात म्हणजे माझी काही जात नाही, कारण मी काळजीने तेल ओतते. रात्री झोपताना एकदा 10-10:30ला ओतलं की सकाळी उठलं म्हणजे लवकर उठलं, जाग येतेच 5ला, मग परत तेल ओतायचं. आता इकडं बघा बटाटा पूर्ण सगळा असा करपून गेला, एवढ्या घाई गडबडीत असंच होत असतं. आता हा माझा 2 दिवसाचा ब्लॉग आहे. तर आता बघा दुसऱ्या दिवशी पण असं छानसं असं ऊन पडलं, सूर्याने सकाळी सकाळी चांगलं दर्शन दिलं, जणू काही इंद्रधनुष पडलं होतं सूर्याभोवती असं झालं होतं. मग सकाळची कामं लवकरच आवरून घेतलं आणि देवीला आज पण बघा <laughs> म्हणजे जास्वंदीच्याच फुलांची माळ बनवली, कारण पाऊस पण एवढा आहे आणि चिखल पण आहे, आता फुलं पण कुठं भेटणार. आणि ते आज बघा चौथ्या दिवशी एवढा छान अशी मस्त अंकुर बाहेर फुटून आलेले. तर आता ह्यांनी मला चॅलेंज दिलं होतं की तू झाडावर चढून सीताफळ काढशील का, तर मी म्हटलं हो नक्कीच काढेल. तर <laughs> मी बघा इथं मी चॅलेंज ते स्वीकारलं आणि झाडावर चढले, कारण मला झाडावर चढता येतं, पण आता बरेच म्हणजे वर्ष झालं चढलेले नव्हते.
पण तसं सीताफळाचं झाड एवढं पण काय असं म्हणजे ढिसार नसतं किंवा हलकं नसतं मोडायला, चिवट असतं. त्यामुळे मी झाडावर चढले बघा आणि सीताफळं काढली आणि त्यांना म्हणणं आता मी एकटीच खाते मग. आणि शेतात गेले, भेंडी म्हणलं की तिसऱ्या दिवशी तोडायलाच येते. आता शेतात गेले भेंडी आणण्यासाठी आणि म्हणलं उपवासाला पण होईल आणि कुणाला द्यायला पण होईल, काकींना, ताईंना, किंवा म्हणजे असं कोणाला थोडीफार जास्त जगावली तर अजून कोणाला देता येईल म्हणून एवढी मोठी पिशवी घेऊन आली होते. आणि झाडं तर बघा एवढी मोठी झाली तर फार की काय सांगूच नका. आणि एवढी अशी झपकाळ झाली आहेत भेंडीची झाडं. पण पाऊस एवढा कंटिन्यू आहे ना, त्यामुळं कुठलंही म्हणजे हे असू द्या, माळवं असू द्या, वांगी म्हणा किंवा मिरच्या, काही कुठलंही जरी हे जरी असलं माळवं किंवा भाज्या आपल्या असल्या म्हणजे फळभाज्या अशा, तरी काय होतं पावसाळ्यात जास्त सापडतच नाही तर त्यांना गरमीच लागते. तर इथं मी मेथी टाकलेली बघा, मला वाटलं पावसात गेली असेल पूर्ण, मी माथ्यावर टाकली होती उसाच्या वर अशी, पण छान उगून आली मस्त. मला पण जरासं बरं वाटलं, कारण मी तर असा विचार केला होता आता सगळीच संपली असेल, तर मी विकण्यासाठी लावलेली चांगल्या 15-16 साऱ्या अशा बुंड्यावरती अशा टाकलेल्या, पण छान उगून आली बघा मस्त. तर चला, माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.